भारतात एक्स्ट्रा मॅरिडियल अफेअरची संख्या झपाट्याने वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे आणि यामागची कारणंही अनेक आहेत. सामाजिक बदल, तंत्रज्ञानाचा प्रभाव, वैवाहिक जीवनातील तणाव आणि भावनिक असंतोष यामुळे अनेक जण बाहेर संबंध ठेवू लागलेत. पूर्वी विवाह हा आयुष्यभर टिकवण्याचा एक बंधनकारक नियम मानला जात असे, पण आता नातेसंबंधांची मानसिकता बदलू लागली आहे. सोशल मीडिया आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळे नव्या नात्याचे दुवे सहज जुळू लागले आहेत. त्यामुळे अनेकांना आपल्या जोडीदाराशिवाय दुसऱ्या व्यक्तीकडे ओढ वाढली आहे. या प्रकारामधील सर्वात भयंकर गोष्ट म्हणजे नातेसंबंधांमुळे होणारी गुन्हेगारी. विवाहबाह्य संबंध उघडकीस आले की अनेकदा भांडण, मानसिक त्रास आणि शेवटी घडतो तो हिंसाचार. काही पुरुष जेव्हा त्यांच्या पत्नीला सोडून बाहेरच्या स्त्रीकडे आकर्षित होतात, तेव्हा पत्नी हा अडथळा वाटू लागते. त्यामुळे तिचा जीव घेण्याचे टोकाचे पाऊलही उचलले जाते. दुसरीकडे काही स्त्रिया देखील प्रेमाच्या आंधळ्या हव्यासात इतक्या गुंततात की त्यांना आपल्या पतीला मारण्याची योजना आखतात. या घटनेमुळे लग्नासारख्या पवित्र नात्याचीही किंमत कमी होत चालली आहे. मानसिकतेचा विचार केला तर एक्स्ट्रा मॅरिडियल अफेअर करणारी लोक बहुतांश वेळा स्वार्थी मानसिकतेची असतात. त्यांना आपल्या भावना आणि सुख महत्त्वाचं वाटतं, पण जोडीदाराच्या भावनांची त्यांना किंमत नसते. त्यांच्या जबाबदारीची जाणीव नसते आणि ते आपल्या चुकीसाठी अनेकदा जोडीदाराला दोष देतात. त्यांच्या या वागणुकीमुळे नात्यात विश्वास उरत नाही आणि विवाह संस्थेवर संशय निर्माण होतो. विशेषतः हे संबंध हिंसाचार आणि खून यासारख्या टोकाच्या गोष्टीपर्यंत जातात, तेव्हा समाजातही एक नकारात्मक संदेश जातो की लग्न टिकवण्याचा अर्थ संपला आहे. या परिस्थितीला बळी पडणारे फक्त पती पत्नी नसतात, तर त्यांची मुलं, कुटुंब आणि पूर्ण समाज यातून मोठ्या आघाताला सामोरे जातो. मुलांना आईवडिलांच्या नात्यातील विश्वासघात आणि तणावाचा सामना करावा लागतो. त्यांना त्यांच्या मानसिकतेवर दीर्घकालीन परिणाम होतो. अशा घटनांमुळे अनेक लोक प्रेम आणि विवाह यावरून विश्वास गमावतात. त्यामुळे अनेक जण लग्नाला एक जबाबदारी म्हणून बघण्याऐवजी एक ओझं म्हणून बघू लागतात. ही समस्या थांबवण्यासाठी मुळात नात्यातील संवाद आणि विश्वास मजबूत होणे गरजेचे आहे. पती पत्नींनी परस्परांशी प्रामाणिक राहायला हवं, एकमेकांच्या गरजा समजून घ्यायला हव्यात आणि नात्यात पारदर्शकता ठेवायला हवी. विवाहबाह्य संबंधांच्या मोहात पडण्यापेक्षा नात्यातील अडचणींचे निराकरण करण्यावर भर द्यायला हवा. विवाह ही एक केवळ सामाजिक परंपरा नाही, तर ती दोन व्यक्तींमधील विश्वास आणि प्रेमाचा आधारस्तंभ असतो. जर तोच कमजोर झाला तर संपूर्ण कुटुंब आणि समाज ढासळू शकते. आणि या एक्स्ट्रा मॅरिडियल अफेअरसारख्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही या गोष्टीबद्दल काय विचार करता हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमची विचारसरणी आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.